तर एकीकडे मुख्यमंत्री नाशिकच्या दौऱ्यावर आज तातडीच्या असतील, दुसरीकडे महायुतीला इथे दिलासाही मिळताना दिसतोय. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांची नाराजी अखेर दूर झाली आहे. आपण महायुतीचं काम करणार असं कोकाटेंनी जाहीर केलंय. अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंनी काम मार्गी लावण्यासंदर्भात दिलेल्या आश्वासनानंतर कोकाटेंची नाराजी दूर झाली आहे. तर नाशिक संदर्भातली ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. एकीकडे इथे मुख्यमंत्र्यांनी स्वतः हेमंत गोडसेंसाठी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे, दुसरीकडे महायुतीसाठी हा दिलासा म्हणता येईल की माणिकराव कोकाटे यांची नाराजी आता दूर झालेली आहे.
पालकमंत्र्याची पण तक्रार मी केलेली आहे, तर दोघांच्याही मी तक्रारी केलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा शिंदेसाहेब मला म्हटले की बाकी सगळं मागचं सोडून द्या, मतदारसंघातल्या कामाच्या संदर्भात मी तुम्हाला बांधील आहे, मी तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही, तुम्ही माझ्यासाठी लोकसभेचा या ठिकाणी प्रचार करावं असं मला त्यांनी आवाहन केलं. आणि मग आम्ही काही दोन तीन दिवस कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आपण पक्षाबरोबरच काम केलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की माझ्या गेल्या वर्षभरामध्ये मी या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजितदादा माझं जवळपास हजार ते दोन हजार कोटी रुपयाची कामं माझ्या मतदारसंघात झाली आणि अजूनही मला दोन चार महिने बाकी आहेत, अजून हजार दोन हजार कोटी रुपये माझ्या मतदारसंघात येतील.